गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम एकदंताय विद्महे
वक्रतुंडाय धीमहि प्रचोदयात्.
तन्नो दंती महादेवा गणपती गजानन महाराजा.
वय महाराजा.
सालाबाद प्रमाणे वासुनानाच्या घरातल्या मंडळींनी तुझी एडी वाकडी सेवा केली असा महाराजा.
वय महाराजा.
तिकीट गावतात गावात नसताना सुद्धा तुझे तिकीट मिळवून, ट्रेनची तिकीट मिळवून तुझ्या पायाशी इले असत महाराजा.
वय महाराजा.
त्यांच्या मनातले काही तक्रारी असत, तुझ्या पाय बुडी सेवा असत ती मान्य करून घे महाराजा.
वय महाराजा.
कोणाच्या आयुष्यात काही अडी अडचणी असत तुझ्या पायाखाली चिरडून टाक.
वय महाराजा.
त्यांच्या म- घरातील म्हातारे कोतारे असत, लहान थोर असत, त्यांचा सांभाळ कर महाराजा.
वय महाराजा.
दरवर्षी तुझ्या चरणाशी अशी येऊची बुद्धी दे रे महाराजा.
वय महाराजा.
गणपती गजानन महाराज की.
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दणक्यात आरती झालेली आहे, कारण आज बाप्पांच्या विसर्जनाची वेळ आलेली आहे. म्हणजे वाईटसुद्धा वाटतंच, पण ते म्हणतात ना, एक उत्स्फूर्त जो काय म्हणतात उत्साह असतो तो उफाळून येतो. आणि मग काही असे छोटे मोठे अनुभवसुद्धा आले आम्हाला आरतीच्या दरम्यान, कारण आरतीमध्ये जे व्हायब्रेशन्स येतात ते कमाल असतात, कमाल. आणि अशाच प्रकारे ही आरती आमची दणक्यात झाली. मेन म्हणजे आमच्या वासुनानांचे जे म्हणजे वासुनाना म्हणजे माझे आजोबा, त्यांची जे नातं आहेत सगळे, मी <clears throat> Bunty आहे, तिथे संकेत आहे, सर्वेश आहे, साईराज आहे, मुन्नाराज आहे, हे सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय धमाल येते हे सगळं यावेळेला अनुभवायला मिळालं. आणि खरंच खूप मजा येते की एकत्रित कुटुंब पद्धती जी जुन्या काळात होती ती कधीतरी अशा योगायोगाने जेव्हा येते तेव्हा काय धमाल येते ते खूप मजा येते. असो असो आज विसर्जनाचा दिवस आहे, खूप मजा येणार आहे. आणि बाप्पा चाल चालले आहेत आपल्या गावी, खूप सगळ्यांचं सगळ्यांना आशीर्वाद देऊन सगळ्यांचं गाराणी ऐकून ते आता निघतात त्यांच्या गावाला. आणि बघूया कसा काय होणार आहे धमाल एकंदरीत विसर्जनाची. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
घेऊ शकतो एक वजन घ्यायला काय
कोण देत नाही कोरस?
हा पोर चक्कोच कळ
हा बघ,
ह्याला सांगितलं कोरस दे तर फक्त आपला चक्कूच फिरवता खुळी.
वय नशीब त्याच्या बायलीच सांगता म्हणून.
चक्कोच फिरवता फक्त. बघ आता त्याची बायकोच सांगते चक्कोच फिरवता. आम्ही इतक्या वर्ष खोटं सांगत होता काय?
आम्ही मी कोरस देतो, माझ्याशिवाय कोणच कोरस देत नाही.
मग ते व्हिडिओ चेक करा आणि त्याच्यात कळत तुमका कोण देता आणि कोण नाही.
बघा व्हिडिओत बघा, तोंड एकदम झूम करून बघा.
बंटी काय? सायराम माऊली, सायराम बाबा बसले तयारीमध्ये
हो, सायराम सायराम.
आबा आले.
ए उठा, चल उठ उठ उठ.
हळूहळू
आताची मोठी खबर, सर्वेशने गणरासमोर केस मागितलेले आहे.
काय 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 आत्ताची ताजी बातमी.
केस केस आताची ताजी बातमी, केस.
केस.
हा.
आमचे जे बंधू आहेत सर्वेश रावराणे यांनी अनेक वर्ष केसांसाठी प्रयत्न केले, पण पैसे गेले पण केस काही आलेले नाही. की गेलेले पैसे आता गेले, पण आता गेलेले केस त्याला येऊ दे.
येऊ देत
या वर्षभरात जर केस आले तर मनोभावे यथाशक्ती तो सेवा तुमच्या चरणी अर्पण करेल.
तो सेवा. गणपती बाप्पा.
चंद्या बोलायची कोणची आव हे आलं.
एवढा डेअरिंग कोण करणार?
अरे आतमध्ये घेऊन जायचं माऊली.
बिचारे बाळा काकांना कामाला लावतो.
हो.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती वासुदेव नगरीच्या वक्रतुंडाचा जय जयकार असो.
मोरया मोरया जय सो.
घाबरू नको धर धीरा, तो आहे रे उभा पाठीशी खंबीर. मनी ध्यानी त्याच मंदिर, तो आहे रे उभा पाठीशी खंबीर. हे गणांच्या पती तेजस्वी तू किती, तुझ्या नामात इतके बळ, हरून जाते सारी भीती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाबू चला लवकर खा. आणि मंडळी तो क्षण आलेला आहे जेव्हा गणपती बाप्पा बाहेर निघण्याची वेळ झालेली आहे आणि जशी जशी ती वेळ जवळ येते तसं तसं कौशल साडेचार ला काढूया, साडेचार. हा टेम्पो येणार ना, टेम्पो रोडवर घेऊया आणि मग तिथून घेऊन ये मग.
मंगल मूर्ती वासुदेव नगरीच्या वक्रतुंडाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा
मोरया
हळू हा,
ए पाय पडून घ्या.
मस्त वाटत ना, दष्टपुष्ट एकदम. हम्म.
हो, गुडगुडीत
सगळेजण खाते पिते होऊ दे. सर्वजण खाते पिते होऊ दे.
गुडगुडीत.
दणदणीत.
बाप्पा बाप्पा
गणपती बाप्पा हो मंगलमूर्ती
मोरया मोरया. रिद्धी सिद्धी उभ्या राहिल्या त्यांची.
रिद्धी सिद्धी
रिद्धी सिद्धी उभ्या राहिल्या आहेत.
पुढे तू जरा तीनच आणते ना पैसे.
ओ बा मोरया,
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना.
लवकर या. थांब थांब.
हो गणपती बाप्पा, हो मंगलमूर्ती, हो गणपती बाप्पा.
मोर नाही नाही. मोरया.
मंगलमूर्ती ही शान कोणाची?
वासुदेव नगरीच्या राजाची.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना.
मोरया मोरया, लवकर या. गावाला आम्हाला
गणपती
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया.
अजून मागे काय पाहिजे?
तिला
हे ते हे काढू का? लवकर या. त्याला पाण्यात नाही घ्यायचं ना बोलून बघा आता मी बोलतोय.
कंपनी काम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मूर्ती मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कडक कडक. आता इकडे येऊ शकतो ना?
हा, या.
काका इकडे या. ए जीजा, ताई इकडे ये.
एक करंडा घ्या हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, वासुदेव नगरीच्या वक्रतुंडाचा उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, वासुदेव नगरीच्या राजाचा. <laughs> आणि बरं का मंडळी, अशा प्रकारे आमच्या वासुनानांच्या गणपतीचे म्हणजेच वासुदेव नगरीच्या वक्रतुंडाचे विसर्जन मोठ्या जल्लोषात पार पडले. बाप्पा पाच दिवस वस्तीला आले काय, सर्व कुटुंबातील मंडळी जमली काय आणि बाप्पा आपल्या गावी गेले काय, एकंदरीतच मनाला समाधान देणारे व स्वर्ग सुखाचा आनंद देणारे ते हे पाच दिवस पुढचे तीनशे साठ दिवस जगायला स्फूर्ती देतात, हे मात्र खरं.
कर्माचे भोग तर कधी कोणाला चुकले नाहीतच, पण बाप्पा जाता जाता एकच मागणं मागेन, या प्रपंचाच्या व हव्यासापोटी माणसाच्या मनात जन्म घेणाऱ्या द्वेषाला तुझ्या पायाखाली चिरडून टाक व तुझ्या चरणाशी होत असलेली ही मोडकी तोडकी सेवा आयुष्यभर असेपर्यंत घडत राहू दे रे महाराजा. गणपती बाप्पा मोरया.